एकच सूचित करू इच्छितो की सर काही लहान मुलांशी बोलण्यासंदर्भात त्यांना प्रॅक्टिस नाही, नीट लक्ष द्या इकडे स्वाती. परंतु सर जे काही बोलतील, मी सरांना पुन्हा विनंती करेल की सर, आम्ही तुम्हाला टप्प्याटप्प्याने मध्ये मध्ये बोलवत राहू. आता तुमचं बिझी शेड्यूल आहे, परंतु राज्यघटना राज्यघटना, संविधान संविधान खूप खूप मोठ्या प्रमाणावरती आता भारतभर त्याचा प्रचार अपप्रचार पण होतोय काही ठिकाणी, परंतु ते नेमकं काय आहे हे
प्रथम मी विश्वरत्न महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. तसेच या ठिकाणी भारतीय संविधान ठेवलेलं आहे, संविधानालाही मी जे आहे या ठिकाणी नमस्कार करतो. आणि या ठिकाणी उपस्थित माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक NS Sonawane sir, तसेच श्रीमती M. A. Patil madam, SR Sonawane sir, DN Baviskar sir, MS Patil sir, AM Salunke sir, Amol Sapkale sir, CT Kadam sir व उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र व इतर कर्मचारी सर्वांना या ठिकाणी मी नमस्कार करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. तर भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठी राज्यघटना आहे. राज्यघटना आणि संविधान एकच शब्द आहे. संविधानाला आपण राज्यघटना सुद्धा म्हणतो. तर जगातील सर्वात मोठी राज्यघटना आहे. आपण जर इतर देशांच्या राज्यघटनेशी तुलना केलं तर अमेरिकेच्या राज्यघटनेमध्ये केवळ 7 कलम आहेत, 7 कलम आहेत आणि भारतीय राज्यघटनेमध्ये जवळपास 395 कलम आहेत. 395 कलम असलेली राज्यघटना ही भारताची राज्यघटना ही जगातली सर्वात मोठी राज्यघटना आहे. त्यामुळे या राज्यघटना तयार करण्यासाठी अनेक लोकांनी परिश्रम घेतलं. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जे परिश्रम होतं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा होता, म्हणून आपण त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असं म्हणतो. तर ही राज्यघटना बनवण्याची जी प्रक्रिया होती, भारत आपण जवळपास 150 वर्ष गुलामगिरीत होतो, इंग्रजांच्या गुलामगिरीत होतो. अनेक लोकांनी या ठिकाणी राज्य केलं. सरांनी सुरुवातीला सांगितलं आपल्या सूत्रसंचालनामध्ये की मोगल आले, पोर्तुगीज आले, डच आले, स्पॅनिश आले, नंतर इंग्रज आले. अनेक लोकांनी या ठिकाणी राज्य केलं. परंतु इंग्रजांनी जवळपास भारतावर 150 वर्ष राज्य केलं. 150 वर्ष राज्य केल्यानंतर त्यांनी 1946 मध्ये कॅबिनेट मिशन योजनेअंतर्गत भारताला स्वातंत्र्य देण्याचा घोषित केलं की लवकरात लवकर आम्ही भारताला स्वातंत्र्य देऊ. कारण त्याआधी एक घटना घडली होती जागतिक स्तरावर. एकोणीसशे जे आहे 39 ते 45 दुसरा महायुद्ध सुरू झाला होता. पहिला महायुद्ध माहीत असेल तुम्हाला, पहिला महायुद्ध 14 ते 18 मध्ये झालं आणि दुसरा महायुद्ध सुरू झाला, जागतिक महायुद्ध. त्याच्यामध्ये अनेक मोठमोठे देश सहभागी होते. मग 45 मध्ये दुसरा महायुद्ध संपल्यानंतर इंग्लंडचं जे नुकसान झालं होतं, खूप मोठ्या प्रमाणात मनुष्यहानी झाली, वित्तहानी झाली. आता तुम्ही न्यूज बघत असाल, युक्रेन रशियाचं युद्ध सुरू आहे, इस्रायल फिलिस्तीन जे गाजापट्टी म्हणतो त्यांचं युद्ध सुरू आहे. खूप लोकांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आहे. पण त्या दोन युद्धांमध्ये खूप मोठं नुकसान इंग्लंडचा झाला होता. त्याच्यामुळे इंग्लंडने घोषित केलं की आम्ही लवकरात लवकर भारताला स्वातंत्र्य देऊ आणि त्याच्यासाठी कॅबिनेट मिशन अंतर्गत एक समिती बनवण्यात आली आणि भारताला म्हटलं की तुम्ही एक घटना समिती बनवा आणि स्वतःची राज्यघटना स्वतः तयार करा. म्हणजे भारतीय राज्यघटना ही भारतीय लोकांनी तयार केली पाहिजे. म्हणून एक घटना समिती तयार करण्यासाठी एक निवडणुका घेण्यात आले होते. त्या निवडणुकांमध्ये 389 सदस्य निवडून आले होते. तेव्हा मुस्लिम लीग नावाचा पक्ष जे आहे, आज पाकिस्तानची जे निर्मिती झाली ते मुस्लिम लीग पक्षामुळे झाली. तर 389 सदस्य निवडून आले, परंतु मुस्लिम लीग पक्षाने माघार घेतल्यामुळे त्यामध्ये 392 सदस्य जे आहेत, सॉरी 299 सदस्य त्याच्यात शिल्लक होते त्या समितीमध्ये. त्याला आपण म्हणतो घटना समिती. मग या घटना समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद, जे भारताचे पहिले राष्ट्रपती आहेत. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते आणि तेच घटना समितीचे देखील अध्यक्ष होते. मग त्यांनी एक मसुदा समिती तयार केली. मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर सदस्य होते त्यामध्ये एकूण 7 सदस्य होते. तर त्या 7 सदस्यांपैकी काय एक जण तब्येतीमुळे त्याचा सहभाग घेऊ शकला नाही मसुदा समितीच्या कामकाजामध्ये, एक जण कामानिमित्त दुसऱ्या देशाला निघून गेला, त्याच्यामुळे ते सहभागी होऊ शकले नाही आणि एक जण जे आहे, एक सदस्य जे होते ते तब्येतीमुळे त्याच्यात सहभागी होऊ शकले नाही. त्याच्यामुळे सर्व जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आली, राज्यघटना लिहिण्याची जबाबदारी. आणि जगातील लोकसंख्येच्या दृष्टीने आपला देश जे आहे दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे. आजही आपण दुसऱ्या क्रमांकाचा देश म्हणून ओळखला जातो. प्रथम क्रमांकावर चीन आहे आणि दुसऱ्या क्रमांकावर भारत आहे. मधामध्ये आता 3-4 महिन्याआधी भारत पहिल्या क्रमांकावरही पोहोचला होता. एक दिवसासाठी आपण पहिल्या क्रमांकावर गेलो होतो. म्हणजे जगात सर्वात जास्त लोकसंख्या असणाऱ्या देशांमध्ये भारत आहे. पण एवढ्या मोठ्या देशाची राज्यघटना लिहिणे याच्यासाठी खूप मोठा परिश्रम घेण्याची जी आहे आवश्यकता होती. परंतु वेगवेगळे सदस्य वेगवेगळ्या कारणांमुळे त्याच्यात भाग घेऊ शकत नव्हते. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व जबाबदारी स्वतःवर घेतली, कारण ते मसुदा समितीचे अध्यक्ष होते. मग त्यांनी वेगवेगळ्या देशातील 60 राज्यघटनांचा अभ्यास केला. जे जगात वेगवेगळे देश आहेत, जवळपास 190 पेक्षा जास्त देश आहेत, त्या देशातील 60 देशातील राज्यघटनांचा त्यांनी अभ्यास केला. मग प्रत्येक देशातून वेगवेगळे गोष्ट जे आहे, वेगवेगळे घटक घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. जसं अमेरिकेकडून मूलभूत अधिकार त्यांनी घेतले. मूलभूत अधिकार ज्याला आपण फंडामेंटल राईट्स म्हणतो, तर मूलभूत अधिकार प्रत्येकाला महत्त्वपूर्ण असलेले अधिकार आहेत. आज आपण इथं बसून शिक्षण घेत आहे किंवा प्रत्येक जण आपल्या अधिकाराचा वापर करू शकत आहे, याला कारण आहे मूलभूत अधिकार, फंडामेंटल राईट्स ज्याला म्हणतो. ते मूलभूत अधिकार आपण अमेरिकेकडून घेतलेले आहेत, अमेरिकेच्या राज्यघटनेकडून घेतलेले आहेत. आणि जे आहे मूलभूत कर्तव्य जे आपण समाविष्ट केले भारतीय संविधानामध्ये, ते आपण रशियाकडून घेतलेले आहेत. त्याचे मार्गदर्शक तत्वे आयर्लंडच्या संविधानाकडून घेतलेले आहेत. अशा वेगवेगळ्या राज्यघटनांकडून काही ना काही आपण घेतलेलं आहे. जवळपास 60 देशातील राज्यघटनांचा अभ्यास त्यांनी केला. यासाठी कालावधी लागली होती, पूर्ण संविधान लिहिण्यासाठी कालावधी लागली 2 वर्ष 11 महिने 18 दिवस. 2 वर्ष 11 महिने 18 दिवस म्हणजे जवळपास 3 वर्षाची कालावधी लागली त्याला. आणि या अथक परिश्रमाने त्यांनी भारताची जे राज्यघटना चा एक मसुदा तयार केला होता, त्याचं मग टाईप करायचं की मग त्याला जे आहे लिहायचं. त्यावेळेस काही आतासारखे कम्प्युटर जे आहे प्रिंटिंग नव्हते, तर टाईप करून ते प्रिंट करणार होते. परंतु मग एक प्रेम बिहारी रायजादा नावाचे व्यक्ती होते. प्रेम बिहारी रायजादा, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये प्रश्न विचारतात. तर प्रेम बिहारी रायजादा यांनी हस्तलिखित स्वरूपात पहिलं प्रत लिहिलं होतं इंग्रजीमध्ये, इटॅलिक याच्या फॉन्टमध्ये इंग्रजीमध्ये प्रेम बिहारी रायजादा यांनी इंग्रजी भाषेत लिहिलं होतं पहिलं प्रत. ते हस्तलिखित स्वरूपात आहे. त्याचं वजन आहे 13 किलो. पहिलं जे प्रत लिहिलेलं होतं त्याचं वजन होतं 13 किलो. मग दुसरं जे मराठी प्रत लिहिण्यात आलं ते एक वैद्य नावाचे, वसंत वैद्य नावाचे व्यक्ती होते, त्यांनी मराठी भाषेत लिहिलं, सॉरी हिंदी भाषेत लिहिलं. हिंदीचं जे अनुवाद केलं त्यांनी, ते हिंदी अनुवाद 14 किलो वजनाचा आहे जवळपास ते पुस्तक आहे. 14 मूळ प्रत टाईप केलेलं किंवा छापील नाही, तर ते हस्तलिखित आहे. अजूनही ते 2 प्रत आपल्या संसदेमध्ये ठेवलेले आहे. संसदेच्या शासकीय ग्रंथालयामध्ये ते हेलियम नावाच्या एका पदार्थामध्ये ठेवलेलं आहे, खराब होऊ नये म्हणून, कारण ते हस्तलिखित असल्यामुळे लवकर खराब होतील म्हणून ते त्या हेलियम नावाच्या आवरणामध्ये ठेवलेलं आहे. अजूनही आपण जर गेलो संसदेत तर ते बघू शकतो आपण की त्या ठिकाणी ते ठेवलेले आहे. तर त्याच्यावर जे रेखीव काम करण्याचं काम शांतिनिकेतनमधील जे नंदलाल बोस म्हणून होते, नंदलाल बोस आणि त्यांचे जे इतर सहकारी होते, त्यांनी त्याच्यावर रेखीव काम केलं. आजूबाजूला जे रेखीव काम करायचं होतं, डिझाईनचं काम होतं, त्याला आकर्षक बनवण्यासाठी ते काम केलं होतं नंदलाल बोस आणि त्यांचे सहकारी. शांतिनिकेतनमध्ये ते करण्यात आलं. तर मग हे जे आहे म्हणजे जगातील सर्वात मोठी राज्यघटना, या राज्यघटनेत म्हणजे भारतीय राज्यघटनेमध्ये 395 कलम, मूळ राज्यघटनेत 395 कलम, 22 विभाग आणि 8 परिशिष्टे होते. म्हणजे त्या तुलनेत आपण जर विचार केला तर अमेरिकेसारख्या जागतिक महासत्ता ज्याला म्हणतो आपण, जगातील शक्तिशाली देश आहे अमेरिका, आणि त्या देशाच्या राज्यघटनेत केवळ 7 कलम आहेत, कारण ते एज्युकेटेड आहेत, ते सर्व शिकलेले आहेत. पण आपल्या देशात शिक्षणाचा प्रमाण कमी आहे, अनेक जाती आहेत, अनेक भाषा आहेत आणि खूप मोठा प्रदेश आहे, म्हणजे विविधता आहे. तुम्ही जर इथून आपण म्हणतो की दर 12 कोसानंतर भाषा बदलत असते. आता मी विदर्भातून आलेलो आहे आणि इकडे आल्यानंतर आपली भाषा जी आहे मराठी थोडी वेगळी आहे आणि त्याच्यात अहिराणी भाषा बोलतो आपण, आमच्याकडे वऱ्हाडी भाषा बोलतात. प्रत्येक जातीची लँग्वेज पण जवळ वेगवेगळी आहे. गोंड समाज, आमच्याकडे गोंड नावाचे आदिवासी आहेत, गोंड, कोलाम, प्रधान हे आदिवासी आहेत. आणि इकडे आल्यानंतर आपण बघतो की बारेला, पावरा, भिल, गावीत असे वेगवेगळे कास्ट, म्हणजे प्रत्येक याच्यात आपल्या देशामध्ये विविधता आहे. आणि माझं संशोधन पण सर त्याच्यातच आहे. PhD जे मी केली ते यवतमाळ जिल्ह्यातील गोंड जमातीचे पारंपरिक कायदे, न्याय व संस्था यांचे विश्लेषणात्मक अध्ययन, याच्यात माझा PhD आहे. म्हणजे गोंड जे अनुसूचित जमाती आहे आमच्याकडे, ते सुद्धा इकडे दुर्गम भागात राहतात, पहाडामध्ये राहतात. तर त्यांनी आमचे पारंपरिक कायदे अजूनही टिकवून ठेवलेले आहेत, त्याच्यावर मी PhD केलेला आहे. तर माझं पूर्ण जे आहे फील्ड वर्क होतं त्यावेळेस, JRF असल्यामुळे ज्युनियर रिसर्च फेलोशिपमधून पैसे मिळायचे. मग गाईड बोलले की तुम्हाला फील्ड वर्क जे करता येईल असे एक विषय निवडा, मग मी गोंड समाजावर निवडलं होतं ते. तर गोंड समाजाचे पारंपरिक कायदे, न्याय व संस्था, म्हणजे आपलं एक या ठिकाणी उल्लेखनीय आहे की देशामध्ये अनेक बाबतीत विविधता आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला विविधता दिसेल. इकडे तेलंगणामध्ये तेलुगू भाषा बोलतात, तिकडे तामिळनाडूमध्ये तामिळ भाषा बोलतात, महाराष्ट्रात मराठी भाषा बोलतो आपण, गुजरातीमध्ये गुजराती भाषा, म्हणजे प्रत्येक ठिकाणी विविधता आहे. तरी देखील या लोकांना सर्वांना एकत्र आणण्याचं काम भारतीय संविधानाने केलेलं आहे.